Yes guys, 12th result big update आहे. बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता जाहीर होणार. 12th result 5 May 2025 जाहीर होणार. तर काय पाहूयात लेटेस्ट न्यूज. तर तुम्ही पाहू शकता, Maharashtra board HSC result 2025 date and time will release the result on 5 May, 5 May for class 12 at its official website. Student will be able access result online after 1 PM. This time the MSBS HSE HSC class 12th exam were held between February 11 and March 11. तर बारावीचा रिझल्ट हा उद्या लागणार आहे, म्हणजेच 5 मेला हा रिझल्ट लागणार आहे HSCचा. तर किती वाजता? तर 1 वाजता लागणार आहे. 1 वाजल्याच्या पुढे तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता बारावीचा HSCचा. तर अशी ही अपडेट आहे. तर तुमच्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला किती पर्सेंटेज मिळतील किंवा मिळाले ते तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.